नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 एप्रिल 2025 रोजी आजच्या संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालेली 764 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जात आहे लोकलचा लाल कांदा अवकालेले 534 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली 4309 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे खडकी या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.